नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Gov and Ang for All. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेची माहिती, कशा प्रकारे अर्ज करायचा, त्यानंतर कोणत्या प्रकारचे लाभ याच्या माध्यमातून मिळणार आहेत, ही सर्व माहिती. तत्पूर्वी व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला पाहूया माहिती. तर या योजनेअंतर्गत ही योजना महाराष्ट्र सरकारद्वारे चालवल्या जाते. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे ही योजना चालवल्या जाते, ज्या अंतर्गत 1 एप्रिल 2023 नंतर जन्माला आलेल्या मुलींना 1,01,000 रुपये राशी म्हणजे पैसे रुपये त्यामध्ये तिला दिले जातात. त्यामध्ये सहावीमध्ये 7,000 रुपये, तर 11वीमध्ये 8,000, तसंच 18 वर्षापर्यंत झाल्यानंतर तिला 75,000 रुपयाची त्यांना मदत केली जाते. ही मदत सरकारकडून आर्थिक मदत म्हणून तसेच त्यांचे सक्षमीकरण व्हावे, शिक्षणात त्यांना मदत व्हावी आणि महिलांचा जो पब्लिकली त्यांची इमेज वाढवण्यासाठी या योजना आणलेल्या आहेत. त्यानंतर या योजनेसाठी आपल्याला कोणती कोणती आवश्यक कागदपत्रे हवी आहेत हे आपण पाहूया. तर त्यामध्ये सर्वप्रथम लेक लाडकी योजनेसाठी आपल्याला जे कागदपत्रे आहेत, माता पिता का आधार कार्ड, म्हणजे आई वडिलांचे जे आधार कार्ड आहे त्या ठिकाणी आपल्याला हवे आहेत. तर हे आधार कार्ड पहिल्या टप्प्यामध्ये आई वडिलांचे चालून जाते, पण नंतरच्या टप्प्यांमध्ये त्या बालकाचं आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर बँक पासबुक, जे आई आणि त्या मुलीचं जॉईंट खातं असावं. त्यानंतर दोघींचा passport size photo, ration card हे पिवळ्या किंवा केशरी कलरचे असावे आणि त्याचा एक कॉपी. त्यानंतर मतदान कार्ड, 18 वर्षाची झाल्यानंतर मुलीचं मतदान कार्ड असणे अत्यावश्यक आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविकांशी तुम्ही संपर्क साधू शकता ह्या अर्जाची पूर्ण प्रोसिजर करण्यासाठी. तर या योजनेचा लाभ घ्या आपल्या मुलीचं चांगल्या भविष्यासाठी आणि त्यांना उच्च शिक्षण देण्यासाठी जर तुम्हाला मदत याद्वारे होईल. त्यानंतर आपल्याला जर या योजनेविषयीची अधिक माहिती लागत असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधू शकता, नाहीतर मग महिला व बाल विकास मंत्रालयाच्या कार्यालयाशी, जे जवळील कार्यालय आहे त्याच्याशी संपर्क साधू शकता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना याविषयी माहिती विचारू शकता. त्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा काही डाऊट असेल तर याविषयी माहिती विचारू शकता किंवा एक अपडेटेड व्हिडिओ यामध्ये जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही विचारू शकता. मला आनंद होईल याविषयी आणखी चांगला व्हिडिओ बनवण्यास.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या इतर पालकांशी, इतर मित्रमैत्रिणींशी, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. Thank you so much.